समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
संपूर्ण महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या खटाव तालुक्यातील पुसेगाव येथील श्री सेवागिरी महाराजांचा वार्षिक रथोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सेवागिरी महाराज की जयच्या जयघोषात गुलालाची उधळण करत हजारो भाविकांनी महाराजांच्या प्रतिमेचे दर्शन घेत रथावर मनोभावे देणगी अर्पण केली. चालू वर्षी शहाऐंशी लाख बासष्ट हजार पाचशे रुपयांची देणगी जमा झाली आहे. चालू वर्षी देणगी रकमेत सुमारे बारा लाख बासष्ट हजार दोनशे बेचाळीस रुपयांची घसघशीत वाढ झाली. दरम्यान पुसेगाव येथील स्थानिकांनी सहकार्य केल्यास देवस्थान ट्रस्टच्या विकासासाठी बाह्य वळण रस्त्याचा प्रश्न मार्गी लावू असं आश्वासन सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनी दिलंय. श्री सेवागिरी यात्रेनिमित्त दिनांक अठ्ठावीस ते एक जानेवारी या कालावधीत भरवण्यात आलेल्या सेवागिरी राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन नामदार छत्रपती शिवेंद्रराजे भोसले आणि ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते झाले. यावेळी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे, देवस्थान ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर सुरेश जाधव, माजी चेअरमन रणधीर जाधव आणि संतोष जाधव, विश्वस्त संतोष वाघ, सचिन देशमुख, गौरव जाधव, प्रांत उज्ज्वला गाडेकर, जिल्हा कृषी अधीक्षक भाग्यश्री फरांदे, तहसीलदार बाई माने, गटविकास अधिकारी जस्मीन शेख, डॉक्टर सो प्रिया शिंदे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना नामदार जयकुमार गोरे म्हणाले, यात्रेच्या निमित्तानं भरवण्यात येणाऱ्या कृषी प्रदर्शनामुळे शेतकऱ्यांना नवनवीन शेती तंत्रज्ञानाची माहिती मिळते. जनावरांच्या बाजारात कोट्यवधी रुपयांची उलाढाल होते. देवस्थान ट्रस्टला अवर्ग दर्जा प्राप्त होण्यासाठी परिस्थिती पाहून योग्य सकारात्मक निर्णय घेणार असल्याचं आश्वासन त्यांनी दिलंय. तर खटाव मानसह पाच तालुक्यांची कायमस्वरूपी दुष्काळमुक्ती करण्याचा संकल्पही यावेळी त्यांनी केला. नामदार महेश शिंदे म्हणाले, शेतकऱ्यांच्या अर्थकारणाला कलाटणी देणारी सेवागिरी महाराजांची यात्रा यावर्षी आरोग्यदायी यात्रा भरवण्याचा राज्यातील पहिलाच प्रयत्न देवस्थान ट्रस्ट आणि आरोग्य विभागाच्या वतीनं केलाय. कायम दुष्काळी म्हणून हिनवला जाणारा खटावमान तालुका आज सुजलाम सुफलाम झालाय. ही सेवागिरी महाराजांच्या संजीवन समाधीची ताकद आहे. ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर सुरेश जाधव यांनी आपल्या प्रास्ताविकात देवस्थान ट्रस्टला अवर्ग दर्जा मिळण्यासाठी तसेच देवस्थान ट्रस्टच्या विकासासाठी प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करण्याची अपेक्षा व्यक्त केली. पैलवान माऊली कोकाटे ठरला श्री सेवागिरी केसरी. दरम्यान श्री सेवागिरी महाराजांच्या वार्षिक यात्रेत आणि परमपूज्य श्री नारायणगिरी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त श्री सेवागिरी देवस्थान ट्रस्टनं आयोजित केलेल्या कुस्ती आखाड्यात पुणे येथील मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्राचा पैलवान माऊली कोकाटे, मछवाडा आखाडा पंजाबचा पैलवान भूपिंदर अजनाळा याला आकडी डावावर चितपट करत श्री सेवागिरी केसरीचा किताब पटकावला. पुण्याच्या आंतरराष्ट्रीय कुस्ती केंद्राचा पैलवान दादा शेळके आणि हरियाणा येथील कॅप्टन जोरासिंग आखाड्याचा पैलवान दिनेश गुलिया याची कुस्ती बरोबरीत सोडवली. पुणे येथील आंतरराष्ट्रीय कुस्ती केंद्राचा पैलवान रविराज चव्हाण यानं होशियारपूरचा पैलवान छोटा सुदामाला पंजाब लपेट डावावर लोळवले, तर गंगावेश तालीम कोल्हापूरचा पैलवान कालीचरण सोनलकर यानं आर्मी सेंटरचा पैलवान अमित कुमारचा पोकळ किस्सा डावावर मात केली. अकलूजच्या शिवनेरी तालीमचा पैलवान सतपाल सोनटक्के यानं जेऊरच्या पैलवान समीर शेख याला घुटना डावावर नमवलं. नाशिक येथील गुरु हनुमान आखाड्याचा पैलवान बाळू बोडके यानं पुणे येथील शिवरामदादा तालीमचा पैलवान हनुमंतपुरी याला हप्ते डावावर चितपट करून प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणे फेडले. पंजाब येथील पैलवान हैदर यानं सांगली येथील भोसले व्यायामशाळेचा पैलवान प्रशांत शिंदे याला एक लंगी डावावर आसमान दाखवलं. पुणे येथील काका पवार तालमीचा पैलवान नामदेव कोकाटे यानं पुणे येथील शिवरामदादा तालम्या पैलवान अविनाश शिंदे याला आसमान दाखवलं.
या पुसेगाव नगरीसाठी व्यक्त केल्या, त्या सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं आम्ही शंभर टक्के पूर्णत्वाला नेऊ हा शब्द या निमित्तानं मी सर्व उपस्थित मान्यवरांना देऊ इच्छितो. डॉक्टर साहेब, माझी आपल्याला विनंती आहे की आपण मला आणि महेश दादांना फक्त पुसेगाव ग्रामस्थ सगळ्यांनी मिळून सहकार्य करा. आम्ही मुख्यमंत्र्यांना तुमच्या बाह्य वळण रस्त्याच्या उद्घाटनाला घेऊन येऊ हा शब्द आहे, पण तुमचं सगळ्यांचं सहकार्य मिळालं पाहिजे. शेवटी स्थानिकांच्या सहकार्याशिवाय कामं ही गतीनं होऊ शकत नाहीत, ही डॉक्टर साहेब वस्तुस्थिती आहे. आणि तुम्ही सहकार्य करा, शंभर टक्के आपण जे काही आपल्या देवस्थानच्या दृष्टीनं ज्या सुविधा इथं झाल्या पाहिजेत भाविकांसाठी, इथल्या स्थानिकांसाठी, त्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं आपण नक्कीच पूर्णत्वाला नेऊ. पूर्वी डॉक्टर साहेब आम्ही सगळे दुसऱ्यांकडे मागायला जायचो, दुसऱ्यांच्या केबिनला जाऊन आम्हाला उभं राहायला लागायचं. आता केबिन पण आपल्या ताब्यात आलेत आणि देणारे आम्ही सगळेच आहोत, त्यामुळे आता आपल्याला कोणाकडे मागायला जायची गरज नाही. आता आपलाच जिल्हा आहे आणि आपणच इथं द्यायचंय, त्यामुळे आपल्या लोकांसाठी आपणच काम करायचंय. आणि आम्ही सर्वजण, आपल्याला माहिती आहे की आम्ही काम करणारी लोक आहे, म्हणून चार चार पाच पाच वेळेला आम्हाला जनतेनं परत परत निवडून दिले. तर एवढं उगाच कोण कोणाला विश्वास ठेवून निवडून देत नाही, ही वस्तुस्थिती आहे. काहीतरी आपापल्या मतदारसंघामध्ये आम्ही सर्वांनी करून दाखवलंय, जनतेचा विश्वास मिळवलाय, संपादन केलंय, म्हणून आज जयाभाऊंना चौथ्या वेळेला असेल, मला आता पाचव्या वेळेला असेल, दादांची आता मला वाटते तिसरी, दुसरी, दादांची दुसरी, असे एवढ्या आम्हाला काम करण्याच्या संधी या प्रत्येकाच्या मतदारसंघातल्या जनतेच्या आशीर्वादानं मिळाल्यात. आणि आता ही जी जबाबदारी आहे ही नक्कीच मोठ्या जबाबदाऱ्या आमच्यावर टाकल्यात आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही शंभर टक्के या जबाबदाऱ्या सर्वजण मिळून समर्थपणे पार पाडू हा नक्कीच आपल्याला विश्वास या निमित्तानं देऊ इच्छितो.
सेवागिरीला द्यायला मी काही नाही म्हणायचं कारण नाही, पण काय आहे, मी मंत्र्याचा अजून काही चार्ज घेतला नाही, मी कार्यभारच घेतला नाही अजून. आणि थोडंसं अभ्यास न करता, काही न विचार करता बोलायचा माझा स्वभाव नाही. आणि एकदा जयकुमार गोरे बोलला तर ते पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. तर माझा स्वभाव थोडासा परिस्थिती बघून निर्णय घेण्याचा आहे. कारण आपल्या तोंडातनं सेवागिरीसाठी एखादा शब्द गेला आणि ते झालं नाही तर ते मला वाटतं तितकंसं योग्य होणार नाही. त्यामुळं सेवागिरी देवस्थानला जे पाहिजे ते देण्यासाठी जे करायला लागेल ते करायचा शब्द या निमित्तानं मी देतो. अजिबात काळजी करायचं काम नाही. त्यामुळं तुमच्या मनात आहे ते माझ्या ध्यानात आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे काळजी करायचं काम नाही, आपण तेही प्रश्न तातडीने मार्गी लावायचा प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. सेवागिरीनं आपण सगळ्यांनी आशीर्वाद दिले. माझ्यासारखा एका शेतकऱ्याचा रेशनिंग दुकानदाराचा पोरगा बघता बघता चार वेळा आमदार झाला आणि बघता बघता राज्याचा ग्रामीण विकास मंत्री झाला. याच्यापेक्षा वेगळं काहीच असू शकत नाही. एवढं सगळं देवानं दिल्यावर जर या मा लोकांची आणि या मातीची सेवा केली नाही तर देवही सोडणार नाही. त्यामुळं आम्ही सगळेजण प्रामाणिकपणे या जिल्ह्याची, महाराष्ट्राची सेवा करू, एवढाच शब्द या निमित्तानं देतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी प्राध्यापक के बी जाधव, शरद कदम, पुसेगाव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.